एक मुलगा होता, तो एका मुलीवर खूप प्रेम करायचा. त्या मुलीला सुद्धा तो खूप आवडायचा. एके दिवशी असंच तो मुलगा त्या मुलीला लग्नासाठी विचारतो आणि ती मुलगी त्याला म्हणते की अरे, तुझ्या एका महिन्याचा पगार माझ्या एका दिवसाचा खर्च आहे, आणि त्याला नकार देऊन तिथून निघून जाते. 10 वर्षानंतर ते दोघंही पुन्हा एका मॉलमध्ये भेटतात. मुलगी तिच्या छोट्याशा मुलाला म्हणते की हे बघ तुझे मामा, आणि त्याच्याजवळ जाऊन त्याला सांगते की माझा नवरा एका मल्टीनॅशनल कंपनीत कामाला आहे आणि त्याला महिन्याला 1.5 लाख रुपये पगार आहे. तितक्यातच तिचा नवराही तिथे येतो आणि त्याला बघून म्हणतो की सर तुम्ही इथे, आणि तो त्याच्या बायकोला त्याची ओळख करून देतो की अगं हे माझे बॉस आहेत, यांच्या कंपनीचा एक वर्षाचा टर्नओव्हर 2000 करोड इतका आहे. आणि त्याचा बॉस तिथून गेल्यावर तो त्याच्या बायकोला सांगतो की हे एका मुलीवर खूप प्रेम करतात आणि तिच्यामुळे त्यांनी अजून लग्नसुद्धा केलं नाहीये. मित्रांनो, या गोष्टीमधून आपल्याला दोन बोध मिळतात. पहिला बोध, कधीही पैशांचा गर्व करू नका त्या मुलीप्रमाणे. दुसरा महत्त्वाचा बोध, जर एखादी व्यक्ती तुम्हाला सोडून जात असेल ना तर तुम्ही सुद्धा तिला त्या क्षणालाच सोडून द्या. जर तुम्ही असं केलं नाही तर आयुष्यात तुम्ही कितीही काहीही मिळवून घ्या, तुमच्या हृदयाच्या कोपऱ्याला नेहमी एक अपूर्णता राहील जी तुम्हाला कधीही खुश होऊ देणार नाही, त्या मुलाप्रमाणे.